वाढवा, पेमेंट केलं जाईल, सगळे करतील. साखरेचे दर वाढवायचे नाही, विजेचे पैसे द्यायचे नाही, साखर विकायला बंधन आणायचं, कोटा द्यायचा, एवढीच साखर विका. ती साखर आज व्यापारी घेत नाही. परदेशामध्ये साखर पाठवण्याच्या करता भरीव तरतूद करायला पाहिजे, अनुदान द्यायला पाहिजे, ते देत नाही. कसा माझा शेतकरी ऊस धंद्यातला टिकायचा, कसा तो आपला प्रपंच चालवायचा? हे साखर कारखाने चालवणाऱ्या नितीन गडकरींना, पंकजा मुंड्यांना, रावसाहेब दानवेंना, एकनाथ खडसेंना, हरिभाऊ बागड्यांना, विनोद तावड्यांना, सुभाष देशमुखांना कळत नाही का? त्यांचे साखर कारखाने नाहीत का? हे आपण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या या भागामध्ये पाणी नाहीये, तिथं पाणी दिलं पाहिजे. ह्यांच्या अंगातच पाणी नाही, ह्या सरकारच्या काय तुम्हाला पाणी देणार आहे? म्हणून हे सरकार बदलायचं. त्याकरता आपल्याला खासदार आपल्या विचाराचा द्यायचा, आमदार आपल्या विचाराचा द्यायचा. मागं काय झालं असेल, झालं गेलं ते गंगेला मिळालं, परंतु आता त्या संदर्भामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. वातावरण बदलत आहे, हवा बदलतीये. राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, मिझोराम भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं नाही. काल पारनेरला निलेश लंके त्यांच्या हजारो सहकाऱ्यांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले. काल मी त्या सभेला जाऊ शकलो नाही, पण न भूतो न भवित अशा पद्धतीनं ती गर्दी झालेली होती. एवढी प्रचंड गर्दी, एवढा प्रचंड जनसमुदाय जमलेला होता. खरोखरीच निलेश, मी तुझं मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. असली कार्यकर्त्यांची टीम आपल्याला पाहिजे. मधी प्रसाद, त्याच्यामध्ये हिरे, हे प्रशांत हिरे ते आणि अपूर्व हिरे आपल्या पक्षामध्ये आले. अनेक ठिकाणी वेगवेगळे सहकारी आपल्या पक्षामध्ये येत आहेत. बेरीज करण्याचा आपण प्रयत्न करतोय. पाठीमागच्या काळामध्ये मोठ्या अपेक्षेने, आशेने लोक इतर पक्षामध्ये गेलेली होती, त्यांना कळून चुकलं. आज देखील येताना काही मला शिवसेनेचे लोक भेटले होते, प्रताप ढाकणे तिथं होते, जयंतराव तिथं होते, तेही म्हणले की अजित पवार आमचा भ्रमनिरास झाला, आमचं सरकार भाजप शिवसेनेचं असताना आम्हाला सरकार परवानगी देत नाही, म्हणून जनावरांच्या छावण्या सुरू कराव्या लागतात. सारा डेपो सरकार चालू करून देत नाही, जनावरांच्या छावण्या देत नाही. पशुधन जगवायचं कसं?
त्या गाई म्हशीला खायला घालायचं काय? पेंड कुठली द्यायची? हिरवा चारा कुठला द्यायचा? ही अवस्था माझ्या राज्यातली आहे. परंतु कुणी, मी आज येताना विचारलं, कुणी दौरे करत नाही, पालकमंत्री फिरत नाही आणि अडचणी समजून घेत नाही. खुशाल वरतोंड करून सांगतात, जर जनावर तुम्हाला सांभाळता येत असतील तर पाहुण्याकडे पाठवा. अरे कुठला पाहुणा शोध देशात? त्या पाहुण्याकडे पाठवल्यानंतर पाहुण्याची पण ऐपत पाहिजे ना. एवढं कसं या राज्यकर्त्यांना समजत नाही. आणि म्हणून निर्धार परिवर्तनाची ही यात्रा त्या ठिकाणी काढली. मित्रांनो, चेष्टा कशी चालली? नरेंद्र मोदींनी आज शेतकऱ्यांना पाचशे रुपये देणार असं जाहीर केलं आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ते म्हणतायत साधूंना महिना पाच हजार रुपये दिले पाहिजे, शेतकऱ्याला पाचशे रुपये, साधूंना पाच हजार रुपये. आता शेती करण्यापेक्षा साधू होणं. आणि मग आमचे तरुण म्हणतील, दादा आता नको शेतकरी, आता साधू बनतो आणि पाच हजार रुपये घेतोय, या पाचशेपेक्षा ती परवडलं. हे धंदा आहे का? काय ते योगी काय सांगतायत, भगवे कपडे घातले म्हणजे झालं का सगळं त्यांना कळायला लागलं काय? कुठं जातात, कुठं डुबक्या घेतात, कुठं आंघोळी करतात. आंघोळी करून काय होणार आहे? आंघोळ तर आम्ही पण करतो, पण त्याच्यातनं काही प्रश्न सुटतायत का? त्याकरता निर्णय घ्यायला पाहिजे. आणि नेमकं हे सरकार निर्णय घेत नाही का? तर या सरकारला कर्जबाजारी करण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस नव्याण्णव साली भाजप शिवसेनेचं सरकार गेलं त्यावेळेस काळी पत्रिका काय काढलं होतं, श्वेतपत्रिका, काळी श्वेतपत्रिका जयंतराव पाटलांनी अर्थमंत्री म्हणून काढलेलं होतं. आणि भाजप शिवसेनेनी पंच्याण्णव ते नव्याण्णव मध्ये तुमच्या माझ्या राज्याला दहा वर्ष कसं मागं नेलं ते सगळं सांगितलेलं होतं. तसं आता भाजप शिवसेनेनी पुन्हा तुमच्या माझ्या राज्याला साडेचार लाख कोटी रुपये कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावर ठेवला. आणि नरेंद्र मोदी साहेबांनी दिल्लीमध्ये ब्याऐंशी लाख कोटी एवढा कर्जाचा डोंगर तुमच्या माझ्या डोक्यावर ठेवला. एवढं चांगलं काम त्यांनी केलेलं आहे, बाकी काही केलं नाही, बाकी काही तुम्हाला मला दिलं नाही. नोटाबंदीमुळे तर वाट लागली, तुमच्याकडे काही थोडं बहुत पैसे होते तेही काढून घेतले. त्यावेळेस आम्ही सांगायचो, अरे नोटाबंदी चुकीचं धोरण आहे, आपण सगळेजण अर्थव्यवस्था अडचणीत येईल. अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंगांनी एवढी चांगली अर्थव्यवस्था तुमची माझी केलेली आहे. जग अडचणीत आलं परंतु आपला देश अडचणीत आला नाही. मंदीमध्ये देखील आपण टिकलो, बाकी देश उद्ध्वस्त झाले.
हे आम्ही सांगत होतो, पण काही गरीबाला वाटत होतं बरं मोठ्याचे पैसे जातात, हजार पाचशे जाते, जाऊ द्या जाऊ द्या, आपल्याला मिळतील, पुढं पैसे मिळतील. ती पंधरा लाखाचं ती डोक्यात बसलं होतं, ही पैसे जातील आणि आपल्याला तिकडे येतील. ही गेले आणि तिकडनं काही चाललं नाही. देवळात घंटा वाजवत बसावं लागले. आता काय येते, काही येत नाही. याचा विचार तुम्ही करणार आहे का नाही? हा विचार तुम्हाला करावाच लागेल, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला मला माफ करणार नाही. आपल्या नवी पिढी म्हणेल काय यांनी केलं, कशा प्रकारे केलं. आज हजार पाचशेच्या नोटा इथं माझ्या महिला बसल्या. आमच्या इथं जुन्या महिलांना सवय होती, गाडग्यात पैसे ठेव, मडक्यात पैसे ठेव, लुगड्यात पैसे ठेव. कुठंतरी कधीतरी नडी आडीला पुरुष मंडळीकडे पैसे संपल्यावर पुरुष मंडळी हातवर करायचे, पैसेच नाही. घरात तर काहीतरी काम केलं पाहिजे आणि घरात पाहुणे आलेले असायचे. त्यावेळेस माझ्या महिलेनी घरातल्या आईनं किंवा बहिणीनं किंवा मुलीनं किंवा सुनेनं ठेवले पैसे इतके वर्ष आपल्याला उपयोगी पडत होते, तेही हजार पाचशेचे गेले, त्यांच्याकडे काही राहिलं नाही. आणि ती दोन हजाराची नोटच मिळेना बघायला, ती आता कुठं गुडूप झाली कुणास ठाऊक. ही अवस्था आपल्या राज्याची आणि देशाची केली. एवढा पैसा लुबाडताय, गरीब गरीब होत चाललाय, अडाणी अंबानी श्रीमंत होत चालले. माझा खेड्यातला माणूस मात्र अक्षरशः कसं बसं जीवन जगतोय. त्याला काही पैसा मिळत नाहीये, त्याला काही मदत होत नाहीये, त्याला सरकार काही निर्णय घेत नाहीये. म्हणून निर्धार परिवर्तनाची यात्रा त्या ठिकाणी काढलेली आहे. आणि आम्ही जे सांगतोय हे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काही थातूर मातूर सांगत नाहीये. भुजबळ साहेबांनी सांगितलेलं, जयंतरावांनी उदाहरणा उदाहरणं दाखत तुम्हाला दाखवत ते सगळं तिथं सांगितलेलं, हे सगळं खरंच आहे ना. ही चुनावी जुमला आहे. त्यांनी अक्षरशः आपल्याला फसवलं, मोठी मोठी गाजरं दाखवायचं काम केलं. आता त्यांचं स्वागत गाजराच्या माळा करतायत आणि लोक स्वागत करतायत. पूर्वी लोक अक्षरशः मोदी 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 करायचे, आता मोदींचं भाषण सुरू झालं की लोक खुर्च्या मोकळ्या करून निघून जातात. आता वैभव मला सांगत होता, म्हणले अजित पवार शिर्डीला सभा होती, त्या सभेला सगळ्यांना सांगितलं घराच्या चाव्या द्यायच्या, कुणाला सांगितलं संडासची चावी द्यायची, चला चला, बसेस भरू भरू माणसांना नेलं आणि कशाची चावी नाही काय नाही, काही दिलं नाही.
हा, माणसंच वर गेली नाही. माणसं म्हणली कशाचं आले ह्यांच्याकडे, काय संडासची चावी देतील आणि तिसरंच काहीतरी त्याच्यातून निघायचं, घराची चावी देतील आणि त्याच्यात काही भोपळा निघायचा. हे लोकांना पटायला लागलंय. अहो आता नवरा बायको देखील गप्पा मारत बसल्यावर एखादा नवरा रंगात आला ना की तुला हे देतो, तुला ते देतो, तुला पैठणी देतो, तुला इकडे नेतो, तुला जम्मू काश्मीर दाखवतो, लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा दाखवतो, लय लय सांगतोय पुढचं. बायकोलाही वाटतंय की जरा आज गडी फारच नादवला, आणि ती पण ऐकत बसली. नंतर काय त्या नवऱ्याला वाटतं, ती जाता जाता चंद्र बघतोय म्हणतो तुला ही चंद्र आणून देतो. ती म्हणते आता लयच बाया पुढचं झालंय, नका बाया मोदी सारखं काही सांगायला लागू, असं म्हणायला लागली. आता काय करू काय, ही अवस्था आहे, ही अवस्था झाली बाबांनो. आणि त्याच्यामुळे माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की आपण प्राजक्त सारखा एक नवीन तरुण नेतृत्व पुढे आलंय, शिवाजीराव त्याच्यामध्ये आहे, बाकीचे सगळे सहकारी आहेत, नवीन पिढी पण पुढे आली पाहिजे. जुन्या नव्यांचा मिलाप घालण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचंय, बेरजेचं राजकारण करायचंय. आणि उगीचच कोणी डोक्यामध्ये काही घेऊ नका. काही लोक पक्षामध्ये आल्यानंतर काही जण मुद्दाम सोशल मीडियावर काहीतरी काहीतरी बातम्या सोडायचा प्रयत्न करतायत. तसला जर प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असणाऱ्या कुठल्या कार्यकर्त्यांनी केला आणि मला जर समजलं ना त्याच्या मागे ह्याचं डोकं आहे, मग त्याचं डोकं आणि माझा हात, मग बघतोच कसं काय होतं. हे अजिबात चालणार नाही. पवार साहेबांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर बेरजेचं राजकारण केलेलं आहे. पवार साहेबांनी नेहमी सर्व जाती धर्माच्या लोकांना आपलंसं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कधी साहेबांनी जातीपातीचं नात्या गोत्याचं राजकारण केलेलं नाहीये. सगळ्या समाजामध्ये जातीय सलोखा निर्माण करण्याचं काम हे भाजप शिवसेनेवाले जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात, विष पेरण्याचं काम करतात, त्याच्यामधनं लोकांच्या भावना भडकवण्याचं काम करतात. त्या अमेरिकेने अहवाल दिला, या उद्याच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कदाचित भारतामध्ये दंगल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण शांत डोक्याने एकमेकाला आधार देण्याचं काम केलं पाहिजे. शेवटी तुमची माझी जात ही शेतकरी जात आहे, त्याशिवाय दुसरी कुठली जात तुम्हाला मला माहिती नाही. यांच्यासारखं आपल्याला कुणाला फसवायचं नाहीये, आपल्याला खरं लोकांच्या करता काम करून दाखवायचं आहे. आणि ते गेल्या पंधरा वर्षामध्ये आम्ही करून दाखवलंय आणि उद्या देखील दाखवण्याची आमची धमक आणि ताकद आहे.
निश्चितपणे अतिशय उत्तम प्रकारे या तरुण पिढीला योग्य दिशेने पुन्हा मोठ्या प्रमाणावर तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये गुंतवणूक करणारे उद्योगपती येतील. उद्योगधंद्यांना गुंतवणुकीचं वातावरण आपण सगळेजण त्याच्यातनं निर्माण करू. हे जे चौकीदार म्हणत होते की मी चौकीदारी करूंगा, आणि नीरव मोदी, विजय मल्ल्या, नितीन संदेसरा, ललित मोदी, मेहुल चोक्सी हजारो कोटी रुपये तुमचे आमचे बुडून गेले. अजूनही रोज नवीन नवीन त्या ठिकाणी प्रकरण पुढे येत आहे. बँका बुडाल्या, काही काही बँकांच्या अधिकाऱ्यांच्यावर ऍक्शन घेतली. हे कधी घडलं नव्हतं. आज तुम्ही मी कर्ज काढलं की आपलं कर्ज जर नाही फिटलं, थकलं तर आपली भांडी कुंडी काढतात, आपले एकशे एकशे प्रकरण करतात. विजय मल्ल्याचं काय केलं, मेहुल चोक्सीचं काय केलं, काय यांनी केलं नाही. उलट मेहुल चोक्सी ज्यावेळेस दावोसला स्वित्झर्लंडला पंतप्रधान गेलेले होते, माझ्याकडे तो फोटो मी तुम्हाला दाखवतो, पंतप्रधान असे आहेत आणि बाकीचे सगळेजण तिथं उभे आहेत, त्याच्यात तो मेहुल चोक्सी तिथं दिसतोय. नाही, मेहुल चोक्सी नाही, नीरव मोदी, सॉरी, नीरव मोदी त्याच्यामध्ये. नीरव मोदी पंतप्रधानांच्या शिष्टमंडळामध्ये तिथं दिसतोय आणि चौकीदार म्हणतात मी चौकीदारी करूंगा. अरे कशाची चौकीदारी करूंगा? त्याच्यामध्ये काही जण म्हणायला लागले चौकीदार चोर आहे, काही म्हणतात पहारेकरी चोर आहे. हे जे काही राजकारण चाललेलं आहे हे आता आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती राहणार आहे. आणि तेलंगणासारखे राज्याचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव जे तिथल्या शेतकऱ्यांना देऊ शकतात ते मात्र नरेंद्र मोदींनी आजच्या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं कुणालाही त्या ठिकाणी मदत केलेली नाहीये, कुठेही आपले प्रश्न सोडवलेले नाहीये. आता नवीन टूम काढली, दोन हजार वीस पर्यंत सगळ्यांना घरं देणार, यांची मुदत दोन हजार एकोणीस आणि गप्पा कुठल्या चालल्या दोन हजार वीसच्या. आता नवीन टूम काढली, पुढं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार. अरे हाय त्या उत्पन्नाला पैसे मिळणार, दुप्पट कुठं करायला निघाला रे? त्या सरकारला कळत नाही का? खर्चाच्या दीडपट आधारभूत किंमत तुम्ही देणार होता ती द्या ना, मग दुप्पट करण्याची भाषा करा. त्यांना एक सांगितलं पाहिजे. इथं पण मधल्या काळामध्ये ती भाग्यश्री मोकाटे, तिच्याबद्दल पण माझ्या आधी काही जण बोलले, ठीक आहे शिवसेनेची भगिनी असेल, जिल्हा परिषदेची सदस्य, परंतु शेवटी महिला, त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही असं वागता. प्रियंका गांधी त्यांनी राजकीय जीवनामध्ये येण्याचा निर्णय घेतला, काय वाईट केलं? त्यांना चॉकलेट चेहरा म्हणतात, त्यांची चेष्टा मस्करी करतात.
त्यांच्या घरामध्ये काय आया बहिणी आहेत का नाही? कधी आपण आपल्या मातेची, कधी आपल्या पत्नीचं, कधी आपल्या मुलीचं, सुनेचं चेष्टा करतो का? छत्रपती शिवाजी महाराजांनी काय शिकवलं आपल्याला? आणि हे मात्र राज्यकर्ते अशा प्रकारची निंदा नालस्ती करतात. त्यांना आता त्यांची जागा दाखवली पाहिजे. बेटी बचाओ बेटी पढाओ हे नुसतं घोषणा देत आहे, परंतु प्रत्यक्षात आमच्या मुलींच्यावर, आमच्या मुलांच्या, महिलांच्यावर अन्याय अत्याचार होतात. तुमच्याच माझ्या नगर जिल्ह्यामध्ये कोपर्डीला काय झालं? कुणी त्या मुलीचा जीव घेतला? कुणी त्या मुलीला फसवलं? कुणी त्या मुलीला संपवलं? याचा काहीतरी विचार करा. अरे सरकार इतकं नादान सरकार आहे. त्या अश्विनी बिंद्रे म्हणून एक पोलीस ऑफिसर होत्या, अश्विनी बिंद्रे पोलीस ऑफिसर, आणि त्यांच्या वरिष्ठ पोलीस अधिकारी ते पुरुष होते, ते त्यांच्या हाताखाली काम करत होते. त्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या काय मनात आलं, त्यांना त्या पोलीस ऑफिसर अश्विनी बिंद्रेला बोलवलं, तिला त्या ठिकाणी आपलंसं केलं आणि नंतर एक रात्री तिला मारून टाकलं. पोलीस ऑफिसरला वरिष्ठ पोलीस ऑफिसरने मारलं, तिचे तुकडे तुकडे केले, छोटे छोटे तुकडे केले, ते तुकडे करून पिशवीत भरले, रात्रभर फ्रीजमध्ये ठेवले आणि दुसऱ्या दिवशी एक गाडी घेतली, ते तुकड्याचं सगळं डिकीमध्ये टाकलं आणि ठाण्याच्या खाडीमध्ये जाऊन ते फेकून दिले. तिचा नवरा म्हणतोय की माझी अश्विनी कुठं गेली, सापडत नाही, बेपत्ता झाली. तक्रार केली. पोलीस खातं म्हणायचं असतील, येतील. तिच्या वडिलांनी तक्रार केली, येतील. आणि पाच सहा महिन्यांनी धागेदोरे मिळाले की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या पोलीस ऑफिसरचे तुकडे तुकडे केले. ही अवस्था या सरकारने पोलीस खात्यामध्ये केली. जर संरक्षण देणारे पोलीस खात्यातले अधिकारी असे वागायला लागले तर सर्वसामान्य माणसांनी न्याय मागायचा कुणाला? हा प्रश्न तुमच्या माझ्या समोर येतो की नाही? अहो हे सरकार इतकं नाकारते. आम्ही डान्सबार बंदी घेतली, केली, राबवली, या सरकारने डान्सबार सुरू केले. हे पटलं का तुम्हाला? तरुण पिढी उद्ध्वस्त करण्याचं काम चाललंय. नोकऱ्या तर बाजूलाच राहू द्या. स्वर्गीय आर आर पाटील पण म्हणत असे की मी कशाला डान्सबार बंदी केली आणि निका सुरू केली. अहो घरात पैसे ठेवणच काही पोरं कुठेही जायचे त्या डान्स बार मध्ये उधळायचे, जमिनी विकल्या, बायकोचे दागिने मोडले, कुठं कुठं तर काहींनी आईला खलास केलं, खून केला आईचा आणि पैसे घेऊन गेले तिथनं. ही अवस्था. आणि या सरकारने मात्र ते चालू केलेलं आहे. याचा विचार माझ्या नगर जिल्ह्यातली लोक करणार आहेत का नाही?
हा सवाल विचारण्याच्या करता मी आणि माझे सगळे सहकारी मित्र तुमच्या समोर आलोय. आणि म्हणून मित्रांनो, कितीतरी उदाहरणं देता येतील. परिवर्तन झालंच पाहिजे, हे सरकार गेलंच पाहिजे अशा प्रकारचा संकल्प करून कुठं मागं काय झालं असेल, जिल्हा परिषदेला, तालुका पंचायतीला, ग्रामपंचायतीला कुठं भांड्याला भांडं लागलं असेल, काही घडलं असेल, परंतु त्याला जास्त महत्व देऊ नका. पहिलं भाजप शिवसेनेला आता बाजूला करायचं. काही झालं तर राहुरी, माझा नगरचा काही भाग आणि पाथर्डीचा दीड जिल्हा परिषदेचा गट, ह्या सगळ्यांनी मिळून यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा घड्याळाचा उमेदवार निवडून आणायचाच हा संकल्प घेऊन आपण सगळ्यांनी कामाला लागायचंय. आणि पवार साहेबांचा दिल्लीमध्ये साहेबांना तिथं काम करण्याच्या करता त्यांच्या विचाराचे एक एक खासदार निवडून गेले पाहिजेत. जेवढे खासदार जास्त निवडून जातील तेवढे पवार साहेब देशाच्या शेतकऱ्यांच्या करता, राज्याच्या भल्याच्या करता खूप काही त्या ठिकाणी करून दाखवतील. म्हणून एक एक खासदार महत्वाचा आहे. मागं वाजपेयीचं सरकार एका खासदारामुळे पडलेलं होतं, आता ते आपल्याला बदलून टाकायचंय. आणि म्हणून अठ्ठेचाळीस पैकी जास्तीत जास्त खासदार राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस मित्र पक्षांचे निवडून पाठवण्याचंही काम तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. अजूनही चुनावी जुमल्याच्या निमित्तानं काही ना काही खोटं नाटक सांगण्याचा प्रयत्न करतील, तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला काहीतरी वेगळी स्वप्न दाखवण्याचा प्रयत्न करतील, पण आता मात्र त्यांच्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडायचं नाही अशा प्रकारचा निर्धार आपण करूया. एवढीच आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. आजची सभा प्राजक्ता आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी इथं चांगल्या पद्धतीने आयोजित केल्याबद्दल, आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.